नमस्कार, मी कवी Madhusudan Vandkar. सजनीस भेटल्यानंतर. भेट नाही सजनी, वाट पाहतो अश्रू सांडुनी, अश्रूंनी माझ्या पृथ्वीही बुडेल, कल्पनेलाही वास्तवात यावे लागेल. भल्या उन्हात पावसाचे अश्रू वसुंधरेवर पडती, मातीलाही त्याच क्षणी सुगंध फुटती. भेटल्यानंतरचा तो प्रसंग कल्पनेपेक्षाही सुंदर असतो. वास्तवाला त्यावेळी आपण जीवनातील अलंकार म्हणतो. माया, प्रेम, स्नेह हृदयातून उसळे, पण काय बोलायचे हृदयास नकळे. दोन्ही मुखावर तेजस्वी हास्य, दोघांच्याही नजरा एकमेकात तटस्थ आहे तरी काय याचे रहस्य, म्हटले पाहिजे याला प्रेमहास्य. नयनास नयन जुळे व्हावे असे वेळोवेळे, नयनास नयन जुळे व्हावे असे वेळोवेळे, प्रीतीत मार्ग मिळे व्हावे असे वेळोवेळे. प्रीतीची उगवली प्रभात, प्रिये दे मज हातात हात. प्रीतीची उगवली प्रभात, प्रिये दे मज हातात हात. मधुर मधुर गाणी गात करूया नव्या जीवनाची सुरुवात. मधुर मधुर गाणी गात करूया नव्या जीवनाची सुरुवात. नव्या जीवनात शुभेच्छा.